थोडंसं घालायचं. बघा, बघितल्या बघितल्या खाऊ वाटते का नाही? अशी जर उकड असली तर भाताची, चपातीची, भाकरीची काय गरज पडत. अशी उकड खाल्ली का नाही पोट पण भरतंय आणि पौष्टिक पण असते. तुम्ही सकाळी करा नाश्त्याला किंवा दुपारी करा किंवा संध्याकाळी हलकं जेवण म्हणून केला तरी पण आपलं पोट भरतंय. म्हणून आता मी का नाही दोन वाट्या पिठ तांदळाच्या पिट्टीची उकड करणार. तांदळाची उकड व्यवस्थित व्हायला का नाही ताकाचं, पाण्याचं आणि तांदळाच्या पिट्टीची का नाही व्यवस्थित माप असलं का नाही अजिबात काय बिघडत नाही. ह्या वाटीनं मी दा तांदळाची दोन वाट्या पिट्टी घेतल्या आणि ह्याच वाटीनं मी चार वाट्या ताक घेतलंय आणि त्याच वाटीनं चार वाट्या पाणी घ्यायचं, म्हणजे डबल घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित उकड होत्या. जरा हे आलं चेचून घेतल्यात, लसणाचे एक दहा बारा पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि थोडासा हिंग घेतला. तेल, जिरं, मोहरीची फोडणी वरनं घ्यायची. ताक जर आंबट असलं तर पाण्याचं प्रमाण वाढवा आणि ताकाचं कमी करा. आणि ताक जर घरचं गोड असलं का नाही तर ताकाचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि पाण्याचं कमी करायचं, म्हणजे उकड चवीला चांगली लागते. आणि सामान घेतलं तरी पण चालतंय माझ्यासारखं. ताकात आणि पाण्यात मिक्स करण्यासाठी थोडं पीठ ह्यात घालायचं, जेवढं आपण मापाला घेतलं तेवढं घालायचं सगळं. ताक वतूया पहिला आपण ह्याच्यात. त्याच तांब्यानं पाणी घ्यायचं, थोडं थोडं घालून मिक्स करायचं पाणी. गुटळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या, लागेल तसं वरनं जरा जरा पाणी घालायचं ह्याच्यात. फोडणीत आपण ताक आणि पाणी ओतून कढी करतो की नाही तसं केलं तरी चालतंय. आणि त्याच्यात आपण वरनं आता तांदळाची पिट्टी वैरा घालायची म्हटलं तर त्याच्या सगळ्या गाठी होतात आणि ती फोडायला अवघड जाते. मग गाठी होऊ नयेत म्हणून आपण काय करायचं, ताक आणि पाणी मिक्स करायचं आणि त्याच्या तांदळाची पिट्टी खालीच थंड पाण्यात असं पातळ करून घ्यायची, म्हणजे गाठी होत नाही. आता हे ताक आणि पाण्यात मी पिट्ट असं अगोदर घालून घेतलं हे काही, आणि कसं व्यवस्थित झालं ह्याच्यात एक तर गाठ आहे का बघा, असं पहिला करून घ्यायचं. एक पळी तेल फोडणीसाठी ओतायचं. फोडणीसाठी एक चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरं, थोडासा लसूण, आलं पण थोडंसं टाकायचं बारीक करून, चार हिरव्या मिरच्या बारीक केलेल्या, थोडासा कढीपत्ता, एक थोडासा चिमटभर हिंग घालायचा, एक चमचा हळद टाकायची. व्यवस्थित ही फोडणी तेलात असं हलवून घ्यायची. ही ताकात नाही पिट्टी मिक्स केलेलं ताक, पाणी आणि पिट्टी ह्यात ओतायचं.
हे आता गरम होईल तसं का नाही सारखं हलवून घ्यायचं असं, की व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि सारखं हलवायचं. शिजल तसं घट्ट घट्ट होत येतं या. गर गर हलवायचं नाही तर तळाला लागतंय. उकड म्हणजे काय, आपण थोडक्यात उपीट करतो का नाही तसंच, फक्त ह्यात कांदा आणि थोडं शेंगदाणा नाही. रवा भाजून घ्यायला लागतो, ह्यात रवाऐवजी तांदळाची पिट्टी घातल्या, एवढाच फरक आहे. ही कोकणात लई खात्यात, आपल्याकडं कमी असतंय. जसं शिजल तसं का नाही हे घट्ट होऊन येतंय. हे बघा, हे बघा कसं लोण्यासारखं झालं. एक तर गाठ दिसत्या का, म्हणून खाली ताकात आणि पाण्यात पहिला पीठ मिक्स करून घ्यायचं पातळ आणि मग ह्याच्यात ओतायचं. कसं एकदम झालंय बघा छान. आता चवीनुसार मीठ टाकायचं. मला तर ही तांदळाची उकड कुठं माहिती होती. तीन वर्षासाठी पोस्टिंग जम्मू काश्मीरला मिस्टरांची झालती. मग आमच्या शेजारला क्वार्टर्समध्ये कोकणातले एक कुटुंब होतं. मग त्यांनी आठवड्यातनं दोन तीन वेळा अशी तांदळाची उकड करायची. शेजारी थोडी भाजी देणं घेणं असतेच की, त्यावेळेला मला कळालं की ही तांदळाची उकड कशी असते. पाऊस पण पडायला लागलाय, मग आता तुम्हाला काय दाखवायचं करून म्हणताना आता एकदम हे लक्षात आल्यानंतर हे आज मी केलं. थोडीशी वरनं कोथिंबीर टाकायची. हे बघा तांदळाची उकड व्यवस्थित झाल्या. आता थंड झालं तर आणि थोडं घट्ट होऊन येतं या. पर ह्याच मापानं काढायचं, लई पण घट्ट करायचं नाही, लई पातळ नाही. वाटते का नाही असं लोण्यासारखं गोल गोल हलवताना किती मऊ झालंय बघा एकसारखं. आता हे ताटामध्ये थंड करायला घ्यायचं. प्लेटमध्ये सगळं पसरून घ्यायचं म्हणजे थंड होतंय. आरावर का नाही दोन उडदाचे पापड भाजून घ्यायचं, आर पडलाय. ह्याच्यात तूप घालण्यासाठी थोडंसं खोलगट करून घ्यायचं. एक चमचा तूप घालायचं आणि थोडंसं घालायचं. चवीसाठी एक लोणच्याची फोड घ्यायची आणि हा आराव भाजलेला उडदाचा पापड. अशी गरम गरम तांदळाची उकड, त्याच्यासोबत तूप, उडदाचा पापड, लोणचं खायला लय चवीला चांगलं लागते. आता मी जशी तांदळाची उकड केल्या का नाही अशी तुम्ही आठवड्यातनं एक दोन वेळा केला तर मुलं आवडीन खात्यात. जी वयस्कर लोक असतात त्यांच्या तोंडात दात नसतात, त्यामुळे त्यासनी पण मऊ मऊ खायला चांगलं वाटतंय आणि आपल्याला पण आठवड्यातनं एक दोन वेळा करून खायला पण चांगलं लागतंय. हे आता मी बघितलं होतं, एवढं चवीला चांगलं लागतंय. खरंच तुम्ही करा आणि खाऊन बघा कसं वाटतंय.